तर मित्रांनो, चला, मॅच लागलेली आहे, आपण सपोर्ट करायला जातो. चला, लवकरच भेटू आपण next.
So hello guys, welcome to my vlog. आणि मित्रांनो, आज आम्ही आलो डहाणूला. आमच्या डहाणू प्रकल्पाच्या स्पर्धा आहेत. पूर्ण हॉस्टेल जे आहेत ना, डहाणू प्रकल्पामध्ये जेवढे येतात ना, सगळे मुले आलेले आहेत. मग आम्ही पण आलो. आम्ही खेळायला नाही, ओनली सपोर्ट करायला. हे खेळाडू माणूस आणि आपली टीम दाखव, टीम. हे जरा कॅमेरा जवळ आण, कॅमेरा जवळ आण. ए अरे, आपला स्पोर्ट्समॅन दाखवा ना तिकडे जरा. हाय करा आपल्या कॅमेऱ्यात. हे यायला घे जरा चांगला. हा कॅप्टन. अरे नाही दोस्ता, तुम्ही खेळा ना बस. काय <laughs> तू चांगला, तुम्ही भारी खेळता. <laughs> तर मित्रांनो, ते सगळं आमचं बॉईज हॉस्टेल पालघरचं विद्यार्थी हा ना, आम्ही त्यांना एकदम कट्टर समर्थक, म्हणजे कट्टर सपोर्ट करणार. चला, आगे आगे तुम्हाला दिखाते हैं कोण कोणता अजून खेळ आहेत. खो खो पण आहे काय रे, बरोबर ना? खो खो आहे, कबड्डी आहे, व्हॉलीबॉल आहे. सगळ्या मुला मुलींच्या स्पर्धा चालू झाल्या. हा, तुम्हाला आम्ही एक एक स्टेप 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 दाखवू. मित्रांनो, आता तुम्हाला ना माझे मित्र दाखवता हा काय, म्हणजे माझ्या क्लासमधले ठेवायचे. ते खेळ तर बघतात, पण खेळाबरोबर दुसरा पण एन्जॉयमेंट करतात. तुम्हाला दाखवतो जरा हा का, पुढे पुढे ये. तर मित्रांनो, हे काही कामाचं नाही, नुसतं बघत हा, खेळ बघत हा, पण खेळाच्या साईडला इकडे पोरी दिसत हा ना, ते पण लागत हा. ए यांचा पण घे, यांचा पण, सगळ्यांचा. ए हाय करा तिकडे आपल्या कॅमेऱ्याकडे. ए हाय करा. ए ए पोरी लगेच बघा, हाय करा.
खेळाचे जास्त महत्व प्रेक्षक रहत.
ए हा, याने एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगितली काय, खेळापेक्षा जास्त प्रेक्षक महत्व. हा नाही, तिकडे ना आमचे पालघर मुलींचा हॉस्टेलचा त्यांचा व्हॉलीबॉल चालू आहे. जरा कॅमेरा दाखव मस्तपैकी. तिकडे आमचे मुलींचा स्पॉट चालू हा. तर मित्रांनो, आताच स्पॉट चालू झाला हा. आता आमची थोड्या वेळाने मुलांची कबड्डी सुद्धा चालू होईल. हे तिकडं आपले कॅमेरा फिरव. ते आपले दोस्तार हा, नवीन नवीन काय जुनं तेच. हा, त्यांच्यासाठी तेच तर.
म्हणजे आमची इज्जत नाही.
<laughs> ए
काय अशी बात लायकी हो, आम्ही पालघरचे असून तरी आम्हाला इज्जत नाही देत काय?
ए वाडा वॉरियर, वाडा वॉरियर्स ये वाला. हा ए कॅमेरामॅन इकडे पुढे ये. स्पर्धा बघून
दिल तो ऐसा दिल गार्डन.
दिल तो ऐसा हो रहा है.
हा, तुला काय वाटतं खेळ बघून कसं वाटतं?
मला खूप भारी वाटतं.
हा
आपली टीम
नाही, त्याला व्हॉलीबॉलचे पॉइंट कसं भेटत ते विचार ना.
हा
खूप छान आहेत स्पर्धा.
हा
तिकडे कॅमेरामॅन तिकडे आला.
आमची टीम इकडे हारलेली आहे, पण काय आता करू.
हा आपली टीम
मग आमची टीम ही आहे, बोर्डे आमची टीम आहे.
तू बर्डीला सपोर्ट करतो?
इकडची इकडची काय?
बोर्डे. हो.
ओ भाई,
नर्वस आहे सध्या मी, आमची टीम हारलेली आहे तर.
असं ना.
प्रॅक्टिस रोज होती ना, प्रॅक्टिस रोज होती ना, त्याच्यामुळे आम्ही.
तू काय बोलणार आहेस अजून
ए आ
डिप्रेशन, ए डिप्रेशनचा मतलब माहित आहे काय सांग ना.
प्रेक्षकांबद्दल काय तुला वाटतंय?
नाही, ही लेडीज चालू आहे ना, त्यामुळे जरा मजा नाही येत.
ए बॉस.
आता मी बोलायचं माझ्याकडे काही नाही, पण दिला तर नाही बोलत.
जय Hind, Jai.
Thank you sir, thank you.
ए चल.
Palghar जिंकला
थांब, एक सांगायला गेला तर मित्रांनो, इथं पालघरच्या हॉस्टेलच्या मुली जिंकलेल्या आहेत म्हणजे व्हॉलीबॉलमध्ये. चला दुसरे तुम्हाला खेळ दाखवतो. चला तुम्हाला दुसरे खेळ दाखवतो, फॉलो मी. जरा आपली मस्त पब्लिक दाखव, जरा भीड एकदम.
दुसरा सामना तलासरी नवीन आगार डहाणू मुली कबड्डी त्वरित सामना सुरू करायचा आहे.
इकडे जेवणाची व्यवस्था मस्तपैकी केलेली आहे. इकडे मुलींची कबड्डी चालू आहे, पण तुम्हाला ते दाखवत नाही, तुम्हाला आम्ही मुलांचं दाखवतो. मित्रांनो, काही कामाचं नाही, नुसतं बघत इकडे तिकडे फिरत, कोणाला सपोर्ट पण नाही करत, काही नाही. असे पण मित्र असतात
अब होगा असली मजा.
आणि बोलतात अब होगा असली मजा, काही मजा नाही.
दोस्तों, ये हमारी बेइज्जती कर रहे हैं, इसको हम मार देंगे अगर ये ऐसा ही बोलता रहा तो.
दोस्तों, जो मैंने कहा वो सच ही है. हॅलो
तर आता
ए कॅमेरामॅन इकडं, ए कॅमेरामॅन.
ए कॅमेरा कॅमेरा इकडे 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 इकडे.
तर मित्रांनो, आपली आज म्हणजे आता खो खोची मॅच आहे आहे ना, आताच आहे ना?
आता हा.
तर आपण पाहूया. धन्यवाद.
मित्रांनो, आमच्या पालघर हॉस्टेलच्या क्रीडा समितीचा अध्यक्ष काही कामाचा नाही.
तो उपाध्यक्ष.
यो यो.
हा सचिव.
हे अध्यक्ष काही कामाचा नाही. यांना एक प्रश्न विचारतो अध्यक्षांना.
प्रश्न नाही आठवत.
खेळाची तयारी कशी चालू झाली?
भारत माता की जय.
<laughs> हे मित्रांनो, तुम्हाला जरा ऐकून समजलं असेल.
भारत माता की जय. जय जोहार.
हे फक्त भारत माता की जयवाले आहेत. आता आमचे लवकरच खो खोची स्पर्धा चालू होईल, म्हणजे आमचे पालघर हॉस्टेलच्या मुलांची. आणि अपोजिट टीम कोणती आहे रे? अपोजिट टीम माहीत नाही, पण लवकरच माहीत होईल ते. जरा आपले पब्लिककडे कॅमेरा फिरवूया. आमचे डहाणू प्रकल्पातले एवढे सगळे मुलं मुली आलेले आहेत वेगवेगळ्या हॉस्टेलचे, तलासरी, डहाणू, बॉडी, वानगाव, विरार, पालघर, कासा, डहाणू आगर वगैरे, डहाणू वडकून सगळे काही आलेले आहेत. एकदम आपले दोस्त रेडी आहेत, एकदम रेडी मध्ये मध्ये आहेत ते. फुल तयारी ना?
फुल झालं एकदम, फुल म्हणजे फुल, एकदम जोशात आम्ही खेळणार आहेत.
वा, ऐकून मी धन्य झालं. हा, ही आपली टीम आहे पालघर हॉस्टेलच्या मुलांची. जिराक दाखव जिराक, ते प्रॅक्टिस करत. हा, वॉर्मअप वॉर्मअप. आमच्या हॉस्टेलला एकदम वेगवान, वेगवान काय रे, <laughs> वेगवान प्लेअर. ए कॅमेरामॅन जेवले ना? हा, खो खो टीमचा कॅप्टन आमचे ऋतिक बाबरजी, बाबर सर, त्यांना मी सरांने रिस्पेक्ट देतो. हा, जरा प्रॅक्टिस करा मस्त, आपला नंबर आला पाहिजे. ए, ऑल the best. A cameraman.
Chocolate दीजिए ते.
हे आजच्या दिवसासाठी आम्ही एक वर्ष वाट पाहिली, बरोबर ना?
हा, बरोबर.
कारण म्हणजे वर्षातून हा फक्त एकदा दिवस हा क्षण येतो की पूर्ण आपले डहाणू प्रकल्पातले जेवढे हॉस्टेल्स आहेत ते सगळे मुलं येतात इथं, मस्त व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो असे खेळ खेळतात. आज ना लहान मुलांचे पण सुद्धा त्यांचे स्पोर्ट नाही, त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, म्हणजे त्यांचे डान्स आहेत. दुपारनंतर जेवणानंतर त्यांचे सुद्धा डान्स होतील आणि उद्या आमचे डान्स आहेत. उद्या सुद्धा आपल्याला यायचं आहे इथंच याच ठिकाणी. ए आपला महान प्लेअर आदेश दादा, दादा आदेश पवार दादा.
नुसता आदेश नाही तर नाही.
हा, आदेश पवार दादा, नुसता आदेश नाही.
आदेश पवार.
मित्रांनो, जिराक तिकडे मुलं मुली बघून घ्या एकदम. अजून नुसतं नुसतं सपोर्ट न करता नुसतं इकडे तिकडे मुलींकडे बघणारे पण मित्र आहेत. हे माझे दोघं खास मित्र नुसतं पोरींना बघतात, नुसतं त्यांचे फोटो वगैरे घेतात ते.
ए.
हा.
ब्लॉगर ना, सेल्फी सेल्फी ब्लॉगर.
सेल्फी.
मित्रांनो, हे माझे सेल्फी घेतात जरा, मी व्लॉग बनवतो म्हणून.
तर गाईज, आम्ही जॅम फॅन मोठलं, एकदम बडे वाले फॅन है हम.
हा. मित्रांनो, मला खूप छान वाटलं, कारण हे माझे फॅन्स भेटले माझ्याबरोबर, त्यांनी जरा फोटो घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक एक खेळ मस्तपैकी दाखवन. आता थोडा वेळ थांबूया, परत लगेच भेटूया.